नमस्कार, मी शुभम पिसे, युवा मोर्चा शहराध्यक्ष. मी आता प्रभाग क्रमांक 12मधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. निवडणूक म्हणली की आव्हान तर असतंच, पण प्रत्येक आव्हानावर मात करून आपण पुढे कसं जायचं याचं आम्ही नियोजन भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून करूच. विकासाचे मुद्दे म्हणजे जे मूलभूत सुविधा आहेत, रस्ते, पाणी, गटार लाईन असेल, वीज पुरवठा असेल, स्ट्रीट लॅम्प असतील, CCTV असतील, या गोष्टींकडे आपलं लक्ष राहणार आहे. त्यामध्ये तशा बऱ्याच बऱ्याच गोष्टी अजून प्रलंबित आहेत. तुम्ही जर का गटारांच्या जर का लाईन बघितल्यात तर त्याच्यावरती काम करणं आत्ता क्रमप्राप्त आहे. मी गेले 2 वर्षापासून या प्रभागात काम करतो आहे आणि आमची महायुती म्हणूनच आम्ही निवडणूक लढतो आहे.